नमस्कार. आजची बातमी खरंच खूप मोठी आहे भारताच्या अर्थव्यवस्थेबद्दल.
हो, एकदम मोठी आणि अभिमानाची गोष्ट आहे.
आपण जपानला मागे टाकले आणि आता जगातली चौथी सर्वात मोठी अर्थव्यवस्था बनलो आहोत.
अगदी, ही एक ऐतिहासिक उडी आहे.
चार ट्रिलियन डॉलर्स ही आपली आत्ताची अर्थव्यवस्था आहे. म्हणजे फक्त अमेरिका, चीन आणि जर्मनी तेच आता आपल्या पुढे आहेत.
बरोबर. आणि आज आपण याच बातमीवर जरा सविस्तर बोलणार आहोत. आपल्याकडे काही स्रोत आहेत, नीती आयोगाच्या सीईओंची घोषणा आहे आणि या सगळ्याचा सामान्य माणसावर काय परिणाम होऊ शकतो याबद्दलची पण काही माहिती आहे.
हो, म्हणजे नक्की काय झालंय आणि याचा अर्थ काय आहे हेच समजून घ्यायचा प्रयत्न करूया आज.
नक्कीच. सुरुवात करूया घोषणेपासून.
हां.
नीती आयोगाचे सीईओ बी व्ही आर सुब्रमण्यम यांनी ही घोषणा केली, हो ना?
हां, हो. नीती आयोगाची जी गव्हर्निंग काउन्सिलची बैठक झाली त्यानंतर त्यांनी हे सांगितलं. त्यांनी आंतरराष्ट्रीय नाणेनिधी म्हणजे I am F त्यांच्या आकडेवारीचा आधार घेतलाय.
अच्छा, आणि त्यानुसार आपण जपानला मागे टाकलंय. फोर ट्रिलियन डॉलर्सचा टप्पा पार केलाय आपण.
फोर ट्रिलियन डॉलर्स, हां. आणि आता पुढचं लक्ष जर्मनी म्हणतायत, साधारण अ, किती अ, अडीच तीन वर्षात तिसरा क्रमांक.
हो, शक्यता वर्तवली जातीये. अडीच ते तीन वर्षात आपण जर्मनीलाही मागे टाकू शकतो.
हे खरंच खूपच वेगवान वाटतंय, आधीपेक्षा खूपच जास्त वेग.
हो, वेग तर नक्कीच वाढलाय. म्हणजे बघा ना, दोन हजार साली आपला जीडीपी फक्त zero point forty seven trillion dollars होता.
फक्त? अरे बापरे!
आणि तिथून वन ट्रिलियन डॉलर्स व्हायला आपल्याला दोन हजार सात साल उजाडलं. म्हणजे स्वातंत्र्यानंतर जवळपास साठ वर्ष लागली.
बापरे, म्हणजे पहिला टप्पा खूपच संथ होता.
अगदी. पण त्यानंतर वेग पकडला अर्थव्यवस्थेने. दोन हजार चौदामध्ये टू ट्रिलियन, मग दोन हजार एकवीसमध्ये तीन ट्रिलियन आणि आत्ता बघा, फक्त तीन चार वर्षातच आपण फोर ट्रिलियन डॉलर्सवर.
कमाल आहे. म्हणजे ही वाढ खूपच लक्षणीय आहे.
नक्कीच. आणि काही विश्लेषक म्हणतात की ही वाढ प्रामुख्याने सेवा क्षेत्रामुळे, म्हणजे सर्व्हिस सेक्टरमुळे जास्त दिसते आहे.
अच्छा, हे तर झालं आपल्या देशातलं चित्र. पण बाहेरची आव्हानं पण आहेत ना जागतिक पातळीवर?
हो, आहेतच.
मी वाचलं की अमेरिकी राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प ते पुन्हा काहीतरी भूमिका घेऊ शकतात, चीन आणि भारतावर दबाव आणू शकतात म्हणे.
हम्म हो, तशा बातम्या आहेत. व्यापार सवलती कमी करायला लावणे किंवा ॲपलसारख्या कंपन्यांनी अमेरिकेतच उत्पादन करावं, नाहीतर टॅरिफ लावू, असं काहीचं.
मग याचं काय?
यावर नीती आयोगाच्या सीईओंनी जरा सावध प्रतिक्रिया दिली आहे. ते म्हणाले की टॅरिफचं भविष्य काय असेल हे सांगणं कठीण आहे, पण एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे भारतात उत्पादन करण्याचा खर्च अजूनही कमी आहे. हे आपलं बलस्थान आहे.
अच्छा, म्हणजे हे आपल्या बाजूने आहे.
हो, त्यामुळे कंपन्यांसाठी भारत एक चांगला पर्याय राहू शकतो, असं त्यांचं म्हणणं आहे.
हे महत्वाचं आहे.
पण मला वाटतं सगळ्यांच्या मनात एक प्रश्न नक्की असेल, तो म्हणजे ठीक आहे, देश चौथी मोठी अर्थव्यवस्था झाला, चार ट्रिलियन डॉलर्स वगैरे, पण सामान्य माणसाला याचा काय फायदा? म्हणजे लगेच काही फरक पडतो का?
बरोबर आहे, हा एकदम कळीचा मुद्दा आहे. परिणाम लगेचच्या लगेच नाही दिसत, त्याला वेळ लागतो, पण काही शक्यता नक्कीच आहेत.
जसं की?
पहिली गोष्ट म्हणजे रोजगार. मेक इन इंडियासारखे जे उपक्रम आहेत त्यामुळे सेवा क्षेत्र, तंत्रज्ञान आणि विशेषतः उत्पादन क्षेत्रात गुंतवणूक वाढेल अशी अपेक्षा आहे.
पण तुम्ही म्हणालात सेवा क्षेत्राचा वाटा जास्त आहे वाढीत.
हो, ते खरं आहे. त्यामुळे उत्पादन क्षेत्रात अजून जास्त रोजगार निर्मितीसाठी प्रयत्नांची गरज आहेच, पण गुंतवणूक वाढली की संधी वाढतात.
आणि पायाभूत सुविधा म्हणजे रस्ते, बंदरं, वीज यांचं काय?
हं, अर्थव्यवस्था मोठी झाली की सरकारकडे पैसा जास्त येतो. मग सरकार रस्ते, विमानतळ, बंदरं, मेट्रो किंवा अगदी डिजिटल इन्फ्रास्ट्रक्चर यावर जास्त खर्च करू शकतं.
अच्छा.
यामुळे कनेक्टिव्हिटी सुधारते, मालवाहतुकीचा खर्च कमी होऊ शकतो. याचा फायदा उद्योगांना होतो आणि अप्रत्यक्षपणे ग्राहकांनाही.
आणि महागाईचा काय? सध्या रुपया थोडा खालीवर होतोय. अर्थव्यवस्था मजबूत झाली तर महागाई कमी व्हायला मदत होईल?
सैद्धांतिकदृष्ट्या म्हणजे थिअरीमध्ये अर्थव्यवस्था मजबूत झाली की निर्यात वाढते, आयातीवरचं अवलंबित्व कमी होतं, यामुळे रुपया स्थिर व्हायला मदत होते आणि मग हळूहळू महागाई नियंत्रणात येऊ शकते.
पण
पण पण हे अनेक गोष्टींवर अवलंबून असतं. जागतिक बाजारात काय चाललंय, कच्च्या तेलाचे भाव, आपल्या देशातली धोरणं, लगेच परिणाम दिसेलच असं नाही.
समजलं. आणि शिक्षण, आरोग्य ही क्षेत्र तर खूप महत्वाची आहेत. तिथे काय बदल अपेक्षित आहेत?
हो, नक्कीच. सरकारकडे संधी निर्माण होते की या क्षेत्रांवर जास्त खर्च करावा. म्हणजे स्किल डेव्हलपमेंटचे कार्यक्रम असतील किंवा कॉलेज, युनिव्हर्सिटी असतील, सरकारी हॉस्पिटल्स असतील.
त्यांच्या सुविधा सुधारू शकतात.
अगदी. सुविधा सुधारण्यावर भर दिला जाऊ शकतो. तरुणांना चांगल्या नोकरीसाठी तयार करणं, लोकांना परवडणाऱ्या दरात चांगली आरोग्यसेवा मिळणं या शक्यता वाढतात आणि कृषी क्षेत्रातही तंत्रज्ञान आणि गुंतवणूक वाढू शकते.
टप्पा आहे आणि यामुळे रोजगार, पायाभूत सुविधा, शिक्षण, आरोग्य या सगळ्याच महत्वाच्या क्षेत्रांमध्ये सकारात्मक बदल अपेक्षित आहेत. चित्र आशादायक आहे.
नक्कीच. हा एक महत्वाचा मैलाचा दगड आहे. देशाचा आत्मविश्वास वाढतो अशा गोष्टींनी, पण आकड्यांच्या पलीकडे जाऊन विचार करणंही महत्वाचं आहे.
बरोबर. आणि तोच विचार मनात येतोय की ही चार ट्रिलियन डॉलर्सची अर्थव्यवस्था झाली हे राष्ट्रीय स्तरावर खूप अभिमानास्पद आहे. पण या मोठ्या आर्थिक विकासाचे जे फायदे आहेत ते अगदी तळागाळातल्या माणसांपर्यंत पोचायला, त्यांच्या रोजच्या जगण्यात असा जाणवण्यासारखा फरक पडायला त्याला किती वेळ लागेल, हाच खरा प्रश्न आहे, नाही का?